नमस्कार, मी ऐश्वर्या आठवाळ लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. गद्दारांना महाराष्ट्रात थारा नाही. दोनशे चाळीस जागांच्या बदल्यात भाजपला चारशे चाळीस व्होल्टचा झटका बसला. वर्षा गायकवाड यांची लोकसभेत फटकेबाजी. लोणावळा भुशी डॅम दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्यांच्या कुटुंबियांना पाच लाखांची मदत, अजित पवारांची विधानसभेत घोषणा. सर्व भगिनींना विनंती करतो, एजंटच्या नादी लागू नका, लाडकी बहीण योजनेबाबत देवेंद्र फडणवीसांचे आवाहन. विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंचं निलंबित मागे घेण्याची शक्यता, सभापतींना दिलं दिलगिरीचं पत्र. आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर पंढरपूरला जाणाऱ्या वाहनांना आजपासूनच टोल माफी, भाविकांना आरटीओ कार्यालयातून घ्यावं लागेल स्टिकर्स.